नमस्कार मित्रांनो, C S C E सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे की C S C I D मधून आपण बँक स्टेटमेंट कसे डाउनलोड करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला C S C I D असणं महत्त्वाचं आहे. तर आपण क्रोममध्ये आलेलो आहे. तर आता सी एस सी या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्स लॉग इन करू शकता. तर इथं आपला I D password टाकलेला आहे. कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. साइन इन वरती क्लिक करायचं आहे आपल्याला. साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपले पेज लॉग इन झालेलं आहे. तर इथं लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथं आपलं साईट रिफ्रेश होत आहे. तर हे बघू शकता की सी एस सीची इंटरफेस असा दिसतो. तर इथं आपल्याला बऱ्याच सुविधा आहेत. तर आपण बघताय की बँक स्टेटमेंट कसं काढायचं. तर इथं आपल्याला टाकायचं आहे अकाउंट. अकाउंट टाकलं की इथं वरून तीन नंबरचं ऑप्शन आहे फायनान्शियल स्टेटमेंट अकाउंट ॲग्रिगेटर, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर funded one step solution to get financial details या इथं लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर जरा प्रोसेसला वेळ घेतं. तर इथं उजव्या साईडला बघू शकता रिक्वेस्ट स्टेटमेंट, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. रिक्वेस्टवरती क्लिक केल्यानंतर स्टेटमेंट रिक्वेस्ट ऑप्शन येतोय. इथं आपला मोबाईल नंबर फिल करून घ्यायचा आहे. इथं मेल I D टाकून घ्यायचा आहे आणि इथं आपला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. हे टाकून घेतल्यानंतर इथं सिलेक्ट फायनान्शियल इन्स्टिट्यूट, तर ते कुठली बँक आहे, तर आपली आहे बघू शकता इथं आहे बँक ऑफ महाराष्ट्र. तर इथं आपलं स्टेटमेंट काढायचं. आपण स्टेटमेंट तीन महिने, सहा महिने, बारा महिने या तीनपैकी काढू शकतो. तर मला काढायचं आहे सहा महिन्यासाठी. तर types of report, bank statement, कंटिन्यूवरती click करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन पॉपअप विंडो येईल. तिथं आपला मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आहे तो टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकला आहे, कन्फर्म कर क्लिक करायचं आहे. रजिस्टरिंग अकाउंट होत आहे. तर हे अकाउंट आपलं मोबाईल नंबरला लिंक असेल तर ते ऑटोमॅटिक शो होऊन जाईल. आपला account number last four digit check करायचे, बरोबर आहे. प्रोव्हाइडवरती क्लिक करायचं आहे.
प्रोव्हाइडवरती क्लिक केल्यानंतर thank you consent received successfully message येईल. इथं इथं बघू शकता की डाटा स्टेटस not available आणि पेमेंट स्टेटस पेंडिंग दाखवते, कारण आपण पेमेंट केलेलं नाही. स्टेटमेंट काढण्यासाठी आपल्याला सी एस सी मधून सी एस सीच्या वॉलेटमधून पेमेंट करावं लागतं. त्यासाठी सी एस सी वॉलेटमध्ये पैसे ॲड करावं लागतात. तर इथं आपण रिफ्रेश करायचं आहे. रिफ्रेश केल्यानंतर इथं बघू शकता की ॲक्शनमध्ये पे हा ऑप्शन इनेबल होतो, तर यावरती क्लिक करायचं आहे. पे या बटनावर क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस येईल, तिथे आपल्याला पेमेंट करायचं आहे. अमाऊंट टू पे आपलं बघू शकता की इथं पे पन्नास रुपये म्हणत आहे, पण आपल्या अकाउंटमधून म्हणजे सी एस सी वॉलेटमधून अठरा रुपये पस्तीस पैसे कट होणार आहे. तर इथं आपला वॉलेट पासवर्ड टाकायचा आहे, तर पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट बटनावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट बटनावर क्लिक केल्यानंतर वॉलेट पिन जो सिक्स डिजिट डिजिट असतो तो टाकून घ्यायचा आहे आणि पे वरती क्लिक करायचं आहे. पे वरती क्लिक केल्यानंतर पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. तर इथं आपलं बघू शकता की इथं आधी not available येत होतं, तिथं अवेलेबल यायला लागलं, पेमेंट स्टेटस सक्सेसफुली आणि इथं ॲक्शनमध्ये आपले रिसिप्ट झालेले आहे तयार. तर आपण रिसिप्ट पण बघू शकतो. रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर आपण पन्नास रुपयाची रिसिप्ट तयार झालेली आहे, आपण कस्टमरला बँक स्टेटमेंट डाउनलोड केल्यानंतर देऊ शकतो. तर आपल्याला स्टेटमेंट पुढे दिसणार आहे. तर इथं शेअरवरती क्लिक करायचं आहे. शेअरवरती क्लिक केल्यानंतर bank statement is send this mobile number, त्या मोबाईल नंबरला एक लिंकच्या स्वरूपात S M S S M एसमध्ये बँक स्टेटमेंट गेलेले असेल तर ती पण ओपन करून दाखवतो. तर ती कस्टमरच्या मोबाईल नंबरला जे लिंक केलेले आहे ते तर आपण ओपन करून घ्यायचे करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इथं बघू शकतो की आपलं कस्टमरचं स्टेटमेंट डाउनलोड झालेलं आहे. स्टेटमेंट फ्रॉम सोळा मार्च दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे टोटली सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट तयार झालेलं आहे. इथं आपल्याला कस्टमरची डिटेल येते, बँक कोणती आहे ती, अकाउंट नंबर येते आणि इथं नेम बघू शकता, नेम येते, date of birth, mobile number, अशी पॅन कार्ड, ॲड्रेस, हे सगळं कस्टमरचं बँक स्टेटमेंटमध्ये येऊन जाते. तर इथं खाली आल्यावर बघू शकता की एंट्री, ट्रान्झॅक्शन्स, डेबिट, क्रेडिट, पूर्ण स्टेटमेंट, टोटल सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट आपण डाउनलोड करून कस्टमरला देऊ शकतो. तर आता ह्याची पी डी एफ कशी करायची, तर इथं कंट्रोल पी वरती क्लिक करायचं आहे आणि इथं प्रिंटमध्ये डेस्टिनेशनमध्ये आल्यानंतर इथं प्रिंटर्सच्या ऐवजी save Microsoft print to P D F वरती क्लिक करायचं आहे आणि लोडिंग प्रिव्ह्यू घेत आहे आणि इथं प्रिंटवरती क्लिक करायचं. तर इथं आपण अशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.